पोलिसांच्या नाकावर टिंचून सध्या अकोला महानगरात खूप मोठ्या प्रमाणात ॲटोवाले व अवैध वाहतुकीची वाल्यांची डेअरिंग वाढताना दिसत आहे. ह्यामध्ये सरळ आपल्याला दिसत आहे की ओव्हरलोडपणे एका टेम्पोवर पाण्याच्या टाक्या भरून शहरातील मध्यवस्तीमधून ह्या नेताना आपल्याला दिसत आहेत. आपल्या अकोल्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे हे अकोलेकरांना सांगण्याची गरज नाही. जर याचा काही अपघात झाल्यास याला जबाबदार कोण राहील? ट्रॅफिक पोलीस तर फक्त बघायची भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. सिटी कोतवाली चौकातून सध्या राजरोसपणे अशी वाहतूक होताना हे आपल्याला यावेळी दिसत आहे.